सवसालाय पोळा ग जुजू, पोळ्याची निशीत होते डाळ ग जुजू, उडाली गटमाळ ग जुजू, गटमाळीची भवित होते माळ ग जुजू, उडाला दिवाळीचा दिवा ग जुजू, दिवाळीचा लावित होते दिवा ग जुजू, वांगे सटीच वांग ग जुजू, तिळसक्रात बामन सांग ग जुजू, तिळसक्रातीच सुगाड ग जुजू, उडाली माई पुनव दुगाड ग जुजू, माय पुनवाच्या उळा वांब्या ग जुजू, माय पुनवाच्या उळा वांब्या ग जुजू, आली मधी शिमगा ग जुजू, शिमगाला ये दुगाड ग जुजू, शिमग्याचं किटाड ग जुजू, आला गुढीपाडवा नीटाड ग जुजू, गुढीपाडव्याची उभरीत होते गुढी ग जुजू, म्हणजे मध्ये आका जाना मारली उडी ग जुजू, आकडाचे करा केळी ग जुजू, म्हणजे आली जत्रा केळी ग जुजू, जत्रात घेत होते खाऊ ग जुजू, नागपंचमीचा झोका ग जुजू.